शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिक्षकांचा सन्मान समाजाकडून होणे कौतुकास्पद. सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दिलीप माने. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा आयोजित शिक्षक रत्न, समाजरत्न आणि जीवनगौरव पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा सोलापूर आयोजित जिल्हास्तरीय शिक्षकरत्न आणि समाजातील ज्येष्ठ व्यक्तींचा समाजरत्न आणि जीवनगौरव पुरस्कार सोहळा नेहरूनगर येथील सुंदर मल्टीपर्पज सभागृहात राष्ट्रीय गुरव समाजाचे कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी माजी आमदार श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी शिक्षकांचा सन्मान समाजाकडून होणे कौतुकास्पद असल्याचे मत प्रतिपादन केले. यावेळी व्यासपीठावर पुणे विभाग शिक्षण मंडळाचे शिक्षण सहसंचालिका कमलादेवी आवटे, माजी आमदार दिलीप माने, मार्गदर्शक महादेव चिंचोळे, गंगाधर पुजारी जिल्हा सचिव आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष निंगराज विंचुरे यांनी केले. यावेळी खेळ मांडियेला या गाण्यावर श्रावणी पाटील यांनी नृत्य सादर केले. स्मृतिचिन्हाचे खर्च करणारे मल्लीनाथ अचलेरकर यांच्या मातोश्रीचे यावेळी सन्मान करण्यात आला. उमाकांत ढांगे, सचिव जिल्हा समाजसेवा मंडळ, सेवानिवृत्त शिक्षक निंगप्पा पुजारी, कल्लप्पा होगार, बलभीम पातरकर, चेअरमन गुरव समाज नागरी पतसंस्था, चंद्रकांत गुरव, सदस्य सोलापूर शहर गुरव समाज मंडळ यांचा प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते समाजरत्न आणि जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. श्रीशैल गुरव, मुख्याध्यापक बीबीदारफळ, बबिता पाटील, मुख्याध्यापिका सोलापूर, तसेच शिवपुत्र गुरव तुळजापूर, देवीदास गुरव सुलेर जवळगे, नवनाथ गुरव वैराग, कृष्णप्पा उपाध्ये सोलापूर, प्रकाश गुरव सोलापूर, बालाजी गुरव उळेवाडी, रामेश्वर पुजारी आरळी, राजशेखर गुरव सोलापूर, आत्माराम क्षीरसागर आनंदनगर मनेगाव, प्रशांत पाटील पिसेवाडी या शिक्षकांचा प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कमलादेवी आवटे यांनी शिक्षकांच्या महान कार्याबद्दल कौतुक करून सावित्रीबाई फुले, साने गुरुजी यांच्या कार्याची माहिती विशद केले. समाजाच्या कार्याबद्दल मल्लीनाथ गुरव यांनी माहिती सांगून जिल्हा गौरव समितीचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश पाटील, मनोरमा जिद्दीमनी, श्रेया पाटील तर आभार कविता स्वामी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चिन्नय्या स्वामी गौरव समिती अध्यक्ष तसेच प्रसन्न स्वामी उपाध्यक्ष, मल्लीनाथ बनपुरे सचिव, शिवशंकर विजापुरे या गौरव समिती पदाधिकारीसह अनेक पदाधिकारी विशेष प्रयत्न केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.